लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
माजी महापौर आणि एम I am शहराध्यक्ष अब्दुल मलिक युनुस इसा यांच्यावर रविवारी सत्तावीस मे रोजी मध्यरात्री गोळीबार झाल्याची घटना घडली. या घटनेनं मालेगाव शहरात एकच खळबळ उडाली. पोलिसांनी या प्रकरणात वेगानं तपासाची चक्रे फिरवल्यानं या हल्ला प्रकरणातील मुख्य दोनही संशयित आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे. गुन्ह्यात वापरलेले पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे, दुचाकी पोलिसांनी जप्त केली आहे. मालेगाव येथील अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी मंगळवारी पत्रकार परिषद घेऊन या गुन्ह्याच्या उलगड्यासंदर्भात माहिती दिलेली आहे. यावेळी उपअधीक्षक तेलबीर सिंह संधू उपस्थित होते. रविवारी मध्यरात्री अब्दुल मलिक हे मित्र शेख रिहान शेख सलीम आणि अन्य सहकाऱ्यांसोबत जुना आग्रा रोडवरील बिल्डिंग मटेरियल दुकानासमोर बसलेले असताना दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञात इसमांनी अब्दुल मलिक यांच्यावर गोळीबार करत त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला होता. या प्रकरणात मालेगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन शहर पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तपास करण्याच्या सूचना केलेल्या होत्या. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार दोन संशयितांना पोलिसांनी शहरातून ताब्यात घेतलेला आहे. त्यांची चौकशी केली असता म्हाळंदी शिवारातील जमीन व्यवहाराच्या वादातून हा गोळीबार केल्याची कबुली संशयितांनी दिली आहे. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतलेले असता त्या दोनही बाजूकडून गोळीबार झाल्याचं समोर आलेलं आहे. अब्दुल मलिक यांचे सहकारी फारुख पटेल आणि त्यांच्या सोबत असलेला इसम हातातील पिस्तूलनं गोळीबार करत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे या प्रकरणात परस्परांविरोधी गुन्हा दाखल करण्यात आला असून अन्य संशयित आरोपींचा शोध घेणं सुरू असल्याचं अनिकेत भारती यांनी सांगितलं. अब्दुल मलिक यांच्यावर गोळीबार केलेल्या दोन संशयितांना मंगळवारी न्यायालयात हजर केलं असता त्यांना चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. Bureau report, Nashik news, Malegaon.